नमस्कार विद्यार्थी मित्र, नवोदय मिशन या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो. हा सर्वप्रथम स्कॉलरशिप परीक्षेसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप परीक्षेला जाताना उमेदवारासाठी ज्या काही सूचना आहेत त्या पाहणार आहोत. तसेच शाळा व पालकांसाठी काही सूचना दिलेल्या आहेत त्याही पाहणार आहोत. परीक्षेला जाताना ओळखपत्र सोबत ठेवा आणि घड्याळ, त्यानंतर पाणी बॉटल आणि हा बॉल पेन, शक्यतो हाच बॉल पेन वापरा. ठीक आहे, चला तर आता एक एक आपण या ठिकाणी सूचना वाचूया. पहिली सूचना आहे या ठिकाणी, तर पहा पहिल्या सूचनेमध्ये आपल्याला सांगितले, परीक्षार्थीने सकाळी 10 वाजता परीक्षा केंद्रावर हजर राहणे. म्हणजे तुम्हाला ज्या ठिकाणी तुमचं परीक्षेचं सेंटर आहे त्या ठिकाणी तुम्हाला 10 वाजता पोहोचायचं आहे. दुसरी सूचना आहे, परीक्षार्थीने प्रत्येक पेपर सुरू होण्यापूर्वी 30 मिनिटे अगोदर परीक्षागृहात प्रवेशपत्रासह उपस्थित राहावे. प्रवेशपत्रासह म्हणजे तुम्हाला हॉल तिकीट घेऊन 30 मिनिट अगोदर, म्हणजे पेपरचा जो वेळ आहे त्याच्या 30 मिनिट अगोदर त्या ज्या कोणत्या हॉलमध्ये तुमचा नंबर आला आहे त्या हॉलमध्ये तुम्हाला जाऊन त्या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे. तिसरा या ठिकाणी मुद्दा किंवा सूचना आहे, तर पहा, उत्तरे नोंदविण्यास सुरुवात करण्यापूर्वी उत्तरपत्रिकेवर व प्रश्नपत्रिकेच्या मुखपृष्ठावरील छापलेल्या सर्व सूचना काळजीपूर्वक वाचाव्या. तर पहा, उत्तर आपण गोल करण्याच्या अगोदर आपल्याला परीक्षेला ज्या काही सूचना दिलेल्या असतात त्या पूर्ण आपण या ठिकाणी वाचून नंतरच उत्तरं लिहायला सुरुवात करायची. पहा, या ठिकाणी चौथी सूचना आहे, परीक्षार्थीने प्रत्येक पेपरच्या वेळी उत्तरपत्रिका आणि स्वाक्षरी पटावर विविध ठिकाणी स्वाक्षरी करावी. पहा, या ठिकाणी परीक्षेच्या प्रत्येक पेपरच्या वेळी म्हणजे तुम्हाला उत्तरपत्रिकेवर आणि जे काही तुम्हाला सर स्वाक्षरीसाठी स्वाक्षरी पट देतील त्यावर तुम्हाला स्वतःची सही करायची. ठीक आहे. 5 नंबरची सूचना आहे, पेपर चालू असताना प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नाबाबत इतर परीक्षार्थी, पर्यवेक्षक, केंद्र संचालक यांच्याशी चर्चा करू नये. म्हणजेच याचाच अर्थ पेपर चालू असताना तुम्ही तुमचा मित्र वगैरे जरी जवळ असेल त्याला किंवा परीक्षार्थी म्हणजे तुमच्या जो कोणी मित्र वगैरे जवळचा असेल त्यालाही बोलणार नाही. पर्यवेक्षक म्हणजे जे काही गार्डिंगला सर आहेत त्यांनाही तुम्ही काही विचारणार नाहीत आणि केंद्र संचालक यांनाही तुम्ही काहीही चर्चा करणार नाही. त्यानंतर सहावी सूचना आहे, कॅल्क्युलेटर, मोबाईल, पुस्तके, टॅब, पेजर, तत्सम इलेक्ट्रिक साहित्य परीक्षागृहात आणण्यास सक्त मनाई आहे. पहा, परीक्षाच्या हॉलमध्ये जाताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचं इलेक्ट्रॉनिक साहित्य न्यायचं नाही, त्यामध्ये तुमची स्मार्ट वॉचसुद्धा चालणार नाही, हे महत्त्वाचं लक्षात घ्या. ठीक आहे, तर तुम्हाला ह्या सूचना लक्षात ठेवायच्यात. 7 नंबरची या ठिकाणी सूचना आहे, उत्तरे नोंदविण्यासाठी निळ्या किंवा काळ्या शाईच्या बॉलपेनचा वापर करावा. हा पहा या ठिकाणी कोपऱ्यात दिलेला आहे, शक्यतो हा कारण याचा पॉईंट थोडासा मोठा असतो. तर पहा दोन्हीपैकी कुठल्याही एक पेन या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे. ठीक आहे, पुढील सूचना पाहूया. हा 8 नंबरच्या सूचनेमध्ये दिला आहे, परीक्षार्थीने पेपर संपल्यावर कार्बनलेस उत्तरपत्रिकेची मूळ प्रत म्हणजेच ओरिजिनल पर्यवेक्षकाकडे जमा करावी, तसेच कार्बन प्रत व प्रश्नपत्रिका आपल्यासोबत घेऊन जावी. म्हणजे पेपर झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या पेपरच्या पाठीमागे एक कार्बन कॉपी असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी ते असं डॉट डॉट असतं, इथे तुम्हाला फाडून हा वरचा पेपर त्यांना द्यायचा आणि खालची कार्बन कॉपी जी राहणार आहे ती आपल्याला घ्यायची आणि आपली प्रश्नपत्रिका, या दोन गोष्टी घेऊन आपण वर्गाच्या बाहेर येणार आहोत. ठीक आहे, 9 नंबरची सूचना, उत्तरपत्रिकेवर प्रश्नपत्रिका संच कोड, म्हणजे संच कोड म्हणजे तुम्हाला जो काही संच आलेला आहे ABCD कुठलाही, तो अचूक नोंदवून त्याबाबतचे अचूक वर्तुळ रंगवणे आवश्यक आहे. तर तुम्हाला जो काही सेट आला आहे त्याचं वर्तुळ या ठिकाणी तुम्ही रंगवायचं संचमध्ये. ठीक आहे, 10 नंबरची सूचना, उत्तरपत्रिका संगणकावर तपासली जाणार असल्याने ती फाटणार नाही अथवा चुरगळणार नाही याची दक्षता द्यावी. हा उत्तरपत्रिकेवर फक्त तुम्हाला गोलच करायचे, गोल, दुसरं तुम्हाला या ठिकाणी गोल झाल्यानंतर अशी रेष किंवा मग अशी रेष असं काहीही करायचं नाही. फक्त प्रश्न जो नंबर आहे त्याच्यासमोर असे जे गोल असतात त्या फक्त फक्त एक गोल करायचा, बाकीही कुठलंही रफ काम आपल्याला त्या ठिकाणी करता येणार नाही उत्तरपत्रिकेवर, कारण ती उत्तरपत्रिका संगणकावर तपासली जाते. ठीक आहे, 11 नंबरची सूचना आहे, उत्तरपत्रिका फाटल्यामुळे उत्तरपत्रिकेवर रंगविलेला पर्याय दिसत नसल्यास त्या प्रश्नाचे गुण दिले जाणार नाही. बघा या ठिकाणी तुम्हाला आधीच सांगितले की आपल्याला प्रश्नाच्या समोरच्या वर्तुळावर फक्त गोल करायचे, बाकी कुठलंही काम उत्तरपत्रिकेवर करायचं नाही. अशा पद्धतीच्या ह्या सूचना आहेत. आता शाळा आणि पालकांसाठी काही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, तर त्या कोणत्या आहेत त्या पाहूया. पहा, या ठिकाणी दिले प्रवेश पत्रावरील परीक्षा केंद्राच्या पत्त्याबाबत काही अडचण असल्यास परीक्षापूर्वीच किमान 2 दिवस अगोदर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शिक्षण विभागाशी, म्हणजे जो काही तुमचा शिक्षण विभाग आहे, शिक्षण अधिकारी प्राथमिक शिक्षण, त्यानंतर तुमची जर मनपा असेल तर त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती यांच्याशी तुम्ही संपर्क साधायचा जर तुमच्या परीक्षा केंद्राबाबत काही तुम्हाला अडचण आली असेल तर, तेही परीक्षेच्या 2 दिवस अगोदर. ठीक आहे. तर पहा, दुसरी सूचना आहे, परीक्षार्थीकडून परीक्षेच्या पूर्वी प्रश्नपत्रिका सोडवण्याचा पुरेसा सराव करून घ्यावा. म्हणजे हा तर सर्वांनीच करून घेतलेला असणार आहे. तिसरी सूचना, प्रश्नपत्रिकेत काही त्रुटी चुका आढळून आल्यास त्याबाबतचे निवेदन लेखी स्वरूपात न पाठवता अंतरिम म्हणजे तात्पुरत्या उत्तरसूची संकेतस्थळावर प्रसिद्ध झाल्यानंतर विहित मुदतीत संबंधित शाळेच्या लॉग इनमधून ऑनलाईन पद्धतीने भरून पाठवावे. पहा, याचा अर्थ जर प्रश्नपत्रिकेत आपल्याला काही चूक किंवा त्रुटी आढळली तर आपण काय करायचं, शाळेच्या लॉग इनमधूनच आपल्याला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनेच भरून ती तशी आपल्याला मागणी करायची आहे. ठीक आहे. पुढील या ठिकाणी मुद्दा आहे आपला, पुढील सूचना आहे 4 नंबरची. तर पहा, यामध्ये दिलेले आहे आपल्याला परीक्षेनंतर निकालाच्या कार्यवाहीचे टप्पे, अंतिम उत्तरसूची प्रसिद्ध करणे, आक्षेप मागून अंतिम उत्तरसूची घोषित करणे, त्यानंतर अंतिम तात्पुरता निकाल घोषित करणे, त्यावर आक्षेप मागून घेणे आणि अंतिम निकाल व गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे, या टप्प्यानुसार हा निकाल लागत असतो. जर समजा सुरुवातीला <clears throat> परीक्षेनंतर निकालाचे हे जे टप्पे आहेत त्याच्यामध्ये सुरुवातीला उत्तरसूची प्रसिद्ध करतात, त्यामध्ये जर काही आक्षेप असतील तर ते मागून घेतात आपल्याकडून आणि त्यानंतर पुन्हा अंतिम उत्तरसूची तयार करतात. त्यानंतर तयार करणे व अंतिम तात्पुरता निकाल घोषित करतात. मग निकाल घोषित केल्याच्यानंतर पुन्हा आपले कुणाचा जर आक्षेप असेल तर ते मागून घेणार आणि नंतर अंतिम निकाल या ठिकाणी व गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार. अशा पद्धतीच्या ह्या शाळा व पालकांसाठीच्या सूचना आहेत. तर पहा, सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. तर या चॅनलवर तुम्हाला संभाव्य आन्सर सूची पाहायला मिळणार आहे. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.